आम्ही अंशू चाळीत राहायचा, त्यामुळे त्याला फ्लॅट सिस्टमची सवय नव्हती.
हं, हं.
आणि घर घेतल्यानंतर आम्ही नंतर वर्षाने लग्न केलं. तर घरी तो एकटाच होता, आई बाबा गावी गेलेले आणि जस्ट महिना पण नव्हता झाला घर घेऊन.
हो.
बरं, बाजूचे दोन्ही फ्लॅट बंद होते, टाळे होते दोन्ही फ्लॅटला. एकच फ्लॅट होता फ्लोअरवरती जो आमचा.
हं. हो.
आणि रात्री 12ला याचा फोन आला, मी आलो शूटिंगवरून वगैरे. म्हटलं ठीक आहे, म्हटलं आवर सगळं आणि मला फोन कर, कॉल बॅक कर. 1:30 वाजला, 2 वाजले. म्हटलं एवढा वेळ याला कॉल बॅक करायला, मी एकदम टेन्शनमध्ये. तर 2, 2:15ला याचा फोन आला आणि फुल एकदम रडकुंडीला. म्हटलं काय झालं, काय करत होतास तू इतका वेळ? मी टेन्शनमध्ये आले, म्हटलं इतका वेळ तुला फोन कॉल बॅक करायला लागला. तर तो फुल एकदम टेन्शनमध्ये आणि म्हणाला काही नाही, दार बंद झालं होतं आणि मी आता ते कसं तरी उघडलंय टाळं वगैरे.
<laughs>
आणि नंतर त्याचा तू किस्सा आता तूच सांग, तुझं काय झालं होतं ते तिथे.
काय झालं, आपल्याला सवय नसते ना, आणि फ्लॅटचा दरवाजा फटकन हवेमुळे बंद होतात.
हं. हं.
आणि मी शूटिंगवरून आलो, तिचा फोन बिन झालं होतं आणि मी कपडे वपडे काढले, म्हटलं कचरा काढून नंतर आंघोळीला जाऊया.
हं.
आणि मी शॉर्टवर होतो अक्षरशः.
<chuckles>
आणि मी कचरा काढला आणि बाहेर डबा ठेवायला गेलो आणि दरवाजा बंद,
आणि डोअर लॉक झाला. <laughs>
आजूबाजूला कोणी राहत नाही.
आणि मी आपल्या अंडरवेअर होतो.
मग?
मला ना म्हणजे संपलाच विषय, मी म्हटलं मेलो आता, मी कर्माने मेलो आता, मला काहीच दिसेना, मला थंडीत घाम फुटलेला तिकडे, कारण मी काय करणार काय बरं, आता कुठे जायचं?
<laughs>
लोक म्हणणार हा ऍक्टर माझ्या पिऊन आलाच ना कुठेतरी, बरं मला कसले व्यसन नाही.
आम्ही 6व्या मजल्यावर, हा आमचा फ्लॅट 6व्या मजल्यावर.
सवय मधलं.
आणि मला काहीच कळेना, म्हटलं काय करू बरं, सगळे CCTV camera वर आयुष्य.
आई गं.
मी म्हटलं आणि कसं बरं कुठून जायचं, याने जिन्याने जायचं, काय लपवायचं काय नक्की आपण.
काय लपवायला काहीच नाही.
मी तरी ना डेअरिंग करून ना, हा ते बाहेर सूप घेऊन असं मी अक्षरशः, तुला नंतर ते भंकस वाटेल, एपिसोड वाटेल, सूप घेऊन लिफ्टमध्ये चढलो आणि ग्राउंड फ्लोअरला माझा मित्र राहायचा सुनील करेल.
आता सूप होतं ना ते तुला कचऱ्याचं,
11:30 वाजता दरवाजा वाजवला आणि कॅमेरामन आणि दरवाजा वाजवला, सुनील सुनील, तर ते मिस्टर हा बोला काय म्हणतात, बाहेर येऊ नका मला टॉवेल द्या पहिला आधी.
कॅमेरामॅन होतो तो राहायचा खाली ग्राउंड फ्लोअर.
<laughs>
त्याला कळत ना टॉवेल रात्री 11:30 का वाजता मागतोय. आणि टॉवेल घेतला तो गुंडाळा, मग सुनील बाहेर आला, त्याला एकदा असंच झालं, तो हसायला लागला सगळं. मग फोडला दरवाजा, मग
मग डोर कसा खोलला? अच्छा, तोडला, तोडावा लागला.
रात्री 12:30 1ला कोण मिळणार, ते
<chuckles>
कोण येणार,
लॅच तोडलं त्यांनी
तोड चावी करायला. बापरे! हा तर मेजर लोचा झाला होता अंशुमन.
आणि लिफ्टमध्ये नशिबाने कोणी भेटलं नाही, कुणी बाई नव्हती.
संपलं असतं.
नव्हती.
आणि नंतर जेव्हा तो हे
नाही मी मेलो असतो कर्माने.
चक्कर येऊन पडलाच असता, सुपली बघितली असती.
टेन्शन मध्ये जेव्हा सांगत होता तेव्हा मी हे मरणाची हसत होते तिकडे.
<laughs>
माझी आई उठली गडबडून, काय झालं तिला सांगितलं, ती हसायला लागली. तो मला तिथून ओरडत होता, तू काय हसतीये तिथे, माझी हालत खराब झाली. म्हटलं काय नाही, तो फोन ठेव आता, मी कंट्रोल नाही करू शकत.
<laughs>
त्यानंतर मी फक्त म्हणजे घराच्या बाहेर पाऊल ठेवायचं चावी आहे की नाही बघतो,
<chuckles> कानाला खडा.
सवय ना आपल्या चाळीमध्ये दरवाजे सगळे उघडे असायचे.
हो, हो, दरवाजे उघडे असायचे.
सो <laughs> एक
मेजर लॅच लागला.
लॅच लागला, त्या लॅचची सवय नव्हती ना त्याला.
हो.